हो ना, निघाला का मग शुभम? हां, गाडीवर निघाला का काय बसने येऊन राहिला? हो बाई, अं, गाडी घेऊन निघाला तो. अं, सकाळीच निघाला तो. आता पोचीन पोचीनच त्या घरी, आता अर्ध्या घंट्यात पोचतेच पाय. अन हा पाय, अं, ये मग. हा चांगली महिन्यात भरायचं आता आली की. हा, अन सासूबाई सांगून दे म्हणा आता महिना एक महिना घेत नाही म्हणा मी. अरे बापरे आई, माझं लक्षच नाही राहिलं आई. अं, माझ्या सासूबाईला सांगायचं की माझा भाऊ येत आहे म्हणून न्यायसाठी आखाडीला, माझं लक्षच नाही राहिलं. अं, काय गं आई, वेळेवरच सां- सांगितलं मला, तू आधी सांगितलं पण नाही मला. अं, ठेव बरं फोन, मी आईला सांगून येते. कशी झाली असो प्रिया तू? हां बाई, पहिले सांगा बाई सासूबाईले, पहिले सांगितलं पाहिजे. आता वेळेवर सांगतो, आता हिला काय वाटीन सांग बरं. दे सांग आता, ठेवतो माय बी मी फोन. सांग म्हणा भाऊ येऊन राहिला म्हणा, रस्त्यानं आहे, पोचतेस म्हणा आता. हो ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मग, सांगते मी, ठेव बरं.
बापरे, एवढी घाई गडबड कशाची आहे तुला प्रिया? आणि कोणाशी बोलत होती तू?
हो, आईशी बोलत होती मी, माझ्या आईशी. अं, शुभम आला म्हणते न्यायसाठी, तर आता पोचते म्हणते अर्ध्या तासात. अं, तर मला न्यायसाठी आखाडी आहे ना आता रविवारची.
अखाडी आहे, अं, तुला न्यायसाठी शुभम येऊन राहिला म्हणजे काय? मी नाही समजलो, म्हणजे काय तू चालली का माहेरी?
अहो हो ना, पहिली आखाडी आहे ना माझी, मग जावंच लागते ना, पहिल्या आखाडीला जावंच लागते.
अचानक कसं काय वेळेवर ठरलं? तू सांगितलं पण नाही मला की तुझा भाऊ येणार आहे का काय, काहीच नाही. अचानक सांगून राहिली तू आज मला, आणि तो पण निघाला म्हणते, येऊन पण राहिला, तोपर्यंत माहितच नाही मला.
अहो माझं लक्षच नाही राहिलं आखाडी आहे म्हणून. आईने मला काल फोन केला रात्री, मग म्हणे शुभम येणार आहे, येणार आहे. आज पटकन सकाळी केला, निघालाही म्हणे. मग आता माझं लक्षच नाही राहिलं हो. अं, म्हणजे आता तो निघाला, मग जाऊ नाही का मी? पण जावंच लागते ना, म्हणजे कसं अं, पहिल्या आखाडीला राहू नाही ना इथे सासरी, कारण सासूचं आणि नवऱ्याचं तोंड नाही पाहायला चालत ना आपल्यामध्ये, म्हणून मग जावंच लागते आखाडीला.
<laughs>
हं, काय झालं तुम्हाला हसायला? का बरं हसत आहे?
आता हसून नाही तर काय करू प्रिया? हां, काही पण आणत राहते काय तर म्हणे तोंड पाहून नवऱ्याचं आणि सासूचं अखाडीला, असं कुठं असते का प्रिया? काही पण नको बोलत जाऊ, त्याची अंधश्रद्धा नको बाळगत जाऊ विनाकारणची.
अहो मला याच्यातलं काही माहिती नाही एवढं, पण खरंच जसं आई सांगते ना तसं मी तुम्हाला सांगितलं. आणि पण मला जावंच लागते, मी तुम्हाला पहिले सांगते. आणि तशी पण आता आपण तिकडून येऊन किती दिवस झाले हो आईच्याकडून येऊन, त्यापासून मी गेली का मग आता जाऊ द्या ना मला. मग तरच माझ्या मैत्रिणी वगैरे येतील हो खाडीला, सर्वच लेकीबाई जा लेकीबाई येत असतात, मी पण जाते.
बापरे प्रिया, आणि किती दिवस राहशील बाबा तू आईकडे तुझ्या? किती दिवस राहशील?
आता येत नाही मी एक महिना, एक महिनाभर राहते छान मस्त आता आईकडे मी एक महिना आराम करते.
बापरे, एक महिना? काय मॅळगीर झाली का काय? काही पण बोलते, काही नाही. अं, रविवारची अखाडी आहे आणि सोमवारी तुम्ही तुला न्यायसाठी, आणि सोमवारी चालली आपण संध्याकाळी.
हो नाही हो, असं नका करू. नाही लगेच समोर येतं का मला घ्यायला? नाही नाही, मी ठरवेल, मी तिथे गेल्यावर कॉल करेल तुम्हाला, केव्हा यायचं केव्हा नाही तर.
काय बोलून राहिली प्रिया तू? का मेळ झाली का? नाही बाप्पा, एक महिना एक महिना नाही. अहो किती दिवस नाही राहावं लागत, काही नाही. आम्हाला करमणार नाही कोणाला इथे, मला पण करमणार नाही आणि कोणालाच करमणार नाही. अं, राहू नको एवढे दिवस, बस. काही नाही, रविवारची अखाड झाली, सोमवारी तुला न्यायसाठी येणार म्हणजे येणार मी. आता सांगून ठेवतो हं, मग माझ्या वेळेवर सांगितलं म्हणून. आता एक दिवस जा तू, म्हणजे आज जा आणि परवा आपण चालली येऊ मग.
नाही ना गण्या, मला राहू द्या ना प्लीज आईकडे, माझ्या सर्व मैत्रिणी राहतील हो, आणि मी इतक्या लवकर कशी येऊ?
अरे बापरे, शुभम आला वाटते, शुभम आला.
अगं अगं प्रिया पळशील. अगं एवढी तू प्रिया, पा भाऊ आला तर नवऱ्याला विसरली, किती धावत गेली.
<laughs> आला? हा, तुझी रे किती वेळची वाट पाहत आहे मी तुझी. आताच आईने फोन ठेवला म्हणे शुभम आता पोहोचतेच म्हणे आता तुझ्याकडे म्हणे.
अ, हो का दीदी? हो, सकाळीच निघालो मी, सकाळीच निघालो. एक दीड तास लागतो तुझ्याकडे यायला. अं, आता आता आला होता का मोठ्या आईचा फोन?
अ, हो रे, आता आता झाला होता आईचा फोन. अ, लाव ना, लाव लाव तिथे गाडी लाव, तर तुझ्या जिजींची गाडी आहे तिथे लावते तुझी पण गाडी आणि चल घरात.
अं, बरं बरं दीदी, लावू का इथे गाडी लावू का? बरं ठीक आहे.
अ, अरे ये ये रे शुभम, ये ये आतमध्ये ये.
अरे अं, जिजाजी, हा जिजाजी घरीच आहेत का? नमस्कार जिजाजी, नमस्कार. अरे ये ये शुभम ये, नमस्कार नमस्कार ये. का रे अचानकच काही माहीत नाही काही नाही या. आता सकाळी सांगितलं मला प्रियानी शुभम येणार आहे म्हणे, तर मला माहीतच नाही, नाही मी सुट्टी टाकलीच त्याची तू येणार आहे म्हणून. अरे हो जीजी, ते असं अचानकच ठरलं. मोठ्या रात्री सांगितलं मला आणि आता परवाची अखाडी आहे म्हणे, तर उद्याच चालला त्या म्हणे सकाळी. त्याच्यानं अचानक ठरलं सगळं. तुम्हाला पण फोन करायचा म्हणजे वेळच म्हणजे लक्षातच नाही आलं, जसं सकाळीच निघून चाललो आलो मी. अं, त्याच्यानं काही वेळेवर झालं सगळं. अं, तुमचं ऑफिस आहे का? आता ऑफिसला चालले का तुम्ही? अरे हो ना गड्या, मला ऑफिस आहे, मला माहीत नाही ना, मी सुट्टी टाकली असती मला माहीत असतं तर. मला ऑफिसला जावं लागते आता. बस निघालोच होतो मी आता, पण तिनं सांगितलं शिवम येऊन राहिला म्हणे, म्हणून थांबलो. ये ना बस ना, प्रिया जाय प्रिया, चहा वगैरे करते. अं, मग असं कर ना, अं, थांबून जाय ना आजच्या दिवस. हां आजच्या दिवस थांबून जाय, उद्या झालं जा मग दोघं बहीण भाऊ तुम्ही. अरे ना नाही ना जी जी थांबलोच तुम्ही. अं, तसं काही वांदा नाही थांबायचा, पण ते उद्याची सकाळी आहे ना, मग ते उद्याच मग काय चेहरा पाहुणी वाटते मग तुमचा <laughs> तुमचा आणि तुमच्या आईचा, असं मोठ्याही सांगत होती बुवा, सासूचा आणि नवऱ्याचा चेहरा पाहुणी म्हणे अखाडीला, तर जसं आजच घेऊन ये म्हणे, रात्र झाली तरी चालते म्हणे, पण आजच घेऊन ये म्हणे प्रिया ताईला. <laughs> काय शुभम तू पण ना, तुम्ही दोघंही बहीण भाऊ, अरे काय रे तू पण, हा काय कुठून आणलं ही प्रथा चेहरा पाहुणी म्हणे. बरं बा ठीक आहे, मग थांब- थांबत नाही मग आता. ठीक आहे बा, आता मग काय तुला चेहराच नाही पाहायचा तर काय थांबशील तू? अरे अरे मला नाही हो जीजी, मला चालते पाहायला, ताईची प्रश्न आहे ताईचा, ताईला नाही पाहू येत ना, मग ताईला घेऊन जावं लागते ना मला, नाही तर थांबलोच तुम्ही. हो बाबा, तुझ्या बहिणीला पाहू नाही म्हणते चेहरा, सांगा आता आयुष्यभराची सोबत आहे नवरा बायकोची, आणि एक दिवस चेहरा पाहू नाही म्हणते, कोणती प्रथा आहे काय माहिती. बरं बा ठीक आहे, चल मग आता. अं, प्रिया ते नाश्ता वगैरे करतो भावाला, नाश्ता नाही जेवण करून पाठव, जेवण करून जा हं, शांततेत. चल मी येतो मग ऑफिसला, मला लेट होऊ राहिलं.
अहो चालले पण का, थांबा ना आता, अर्धा तास लेट गेले तर काय होते? अ, तुमच्या बॉसला फोन करून टाका म्हणा, माझा साळा आला तर मी अर्धा तास लेट येईल म्हणा.
अरे बापरे मॅडम, मॅडम तसं नाही चालत मॅडम, बॉसला वेळेवर फोन केला कधी तर बॉस नाराज होऊन जातात आमचे. आता काय करू बाप्पा, इकडे पडला बायकोचा भाऊ आणि तिकडे माझा बॉस, मरच अडकलो मी तर.
आत्ता नाही बाई अक्का कोण आलं तुमच्या घरी? हा कोण आलं? आणि चपला कोणाच्या आहेत आणि गाडी हो ही गाडी कोणाची आहे? माय बाई मला हसायचा आवाज नाही घरातून येऊन राहिला. ही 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 कोण आलं हो माय? कोण आला नवाडा पाहुणा? तुम्हाला तर माहिती नाही, तुम्ही तर माझ्याच घरी बसले होते. काय माहित बिचारे कोण आहे तो, मला तर काही माहित नाही. मी त्या घरी आली तेव्हा तर कोणीच नव्हतं. माझ्या घरी यायला कोणाचा फोन बी नव्हता आला. अचानक कोण आलं हो? आणि गाडी बी आणली माय, आणि गाडी तर काही ओळखीची नाही आहे माया. कोण आलं काय माहित. आता माय हा तर प्रियाचा भाऊ आहे. हा शुभम आहे, हा शुभम कधी आला रे तू शुभम?
हा, अरे हा हा, अं, आई मी आताच आलो, आता दहा मिनटं झाले मला येऊन, बसलो पण नाही अजून खाली. अं, तुम्ही नव्हते वाटते, तुम्ही बाहेर गेला होते वाटते.
हो मी माझ्या भाऊच्या घरी गेली होती. आणि तू कसं काय अचानक आला? काही फोन नाही काही नाही काही नाही. हा अचानकच आला बाबा तू तर.
अं, हो आई, अं, अचानकच अं, म्हणजे कसं अचानकच ठरलं. मोठ्या आईनं मला रात्रीच म्हटलं, सकाळी आलो मी. अं, अखाडी आहे ना अखाडी, रविवारची अखाडी आहे, तर ताईला घ्यायसाठी आलो मी.
श- श- ओ my अक्का माय बाई अखाडी होय ना, अखाडी रविवारची अखाडी आहे ना, पहिली अखाडी आहे ना तुमच्या सुनीची, म्हणून आला तर घ्यायसाठी. आणि सांगा आता तुम्हाला माहिती नाही. हा तुम्हाला माहित नाही, तुम्ही सासू आणा, सासू आणा तुम्ही अखाडीला सून चालली तुम्हाला माहित नाही. तर लहान झाली बाई अक्का तुमची, मला सांगलं नाही तुम्ही. मला म्हणता कोण आलं कोण आलं. अहो खरंच ना मंगला, हा मला माहितच नव्हतं हा येऊन राहिला काय काय काहीच माहित नाही मला इथं काय शिजलं फिजलं. अं, आता मला दिसली बाई याची गाडी, मला खरंच काही माहित नव्हतं. अं, तुला कोण नाही सांगेन मी, तुला कोण नाही सांगेन. आई आई माझं लक्षच नाही आलं आई. रात्री आईचा फोन आला आणि सकाळी रात्री रोज तुम्ही झोपून गेल्या होत्या. सकाळी सांगते म्हटलं तर तुम्ही दिसल्याच नाही मला, एवढा शुभमच आला. मग सगळं वेळेवर वेळेवरच ठरला आई अखाडीला जायचं नाही, तुम्ही सांगत होती तुम्हाला. हो ना सासू मरल्या ना ती, सासू मरल्या ती, सासू थोडी आहे की तुले. हा मला म्हणतो सकाळून सांगितलं रात्री सांगितलं करून राहिली. हा तुला काय माहित नव्हतं का त्या भाऊ घेऊन राहिला आखाडी नेण्यासाठी म्हणून? मला सांगलं नाही, मी विचारलं तर दूर पण सांगलंही नाही मला. हा बैलेच तुम्ही दोघं नवरा बायकोनं शिजून घेतलं, त्या मायनं भावानं सरायनं शिजून घेतलं. आता निघाली होती बॅग घेऊन. हा बरं झालं मी आई, नाही तर पोचली असती मायच्या घरी. तिथून मला फोन लावला असता की आई मी पोचली, माझ्या लक्षच राहिलं तुम्हाला सांगायचं.
आई मलाच तर माहित नव्हतं, मला सकाळी सांगितलं प्रियानं, मला माहित नव्हतं, वेळेवर ठरलं म्हणते ते.
तुला माहित नव्हतं काय? हा तुला माहित नव्हतं म्हणजे स्वतः नवऱ्याला माहित नाही केलं, सासूला माहित नाही केलं, सासऱ्याला माहित नाही केलं. हा एवढी शानी झाली का हे घरात, एवढी शानी झाली का सगळ्याच्या वरचा बॉस बनली का हे की मनानं अखाडीले चालली, मनानं भावाले बोलावलं. हा बेसरम तोंडाची. आई नाही नाही तसं काही नव्हतं आई माझ्या मनात, मी तुम्हाला सांगणारच होती पण सगळं वेळेवरच ठरलं. माय बी अक्का, हा माय बी अक्का लहान झाली का सुनीची बाई तुमच्या, किती हिंमत वाढली बाई तिची पाना, तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला कानोकान खबर नाही माय बाई. माझ्या पोरीचं खाडी आहे ना, लग्नाला महिना नाही झाला नाही, एवढे पोर फुटली की नाही? नाही नाही थांब तू, तिची कशी जिरवा लागते की नाही मंगला, मला चांगलं माहिती आहे. मी काही एवढी सोपी नाही ओके म्हटलं. हा मी काही पत्रा नाही आहे म्हटलं, धरला की फिरला, धरला की फिरला. हम्म तेच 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 म्हटलं अक्का, मग मी तुम्हाला चांगलं हे करायले. हां जाऊ शकत अखाडीले, काही जा लागत नाही, काय जा लागते, काय गेलंच पाहिजे काय, घरला कामधंदा कोण करीन?
हो ना, आता तिचा काय निर्णय करायचा तो आता पाहू ना आता. हा, त्याला म्हणजे मनाने मनाने शांतपणा केला ना, मनाने शांतपणा केला, भावाला बोलावलं, नवऱ्याला माहित नाही, सासूला माहित नाही, मनाने शांतपणा केला. तिचा भाऊ हा झाला तोंड वरून कोणी वरून तिला घ्यायले तर माणूस की हाय की नाही रे तुले? हा, आणि ती ती मोठी माय रे, या प्रियाची माय, तिला की माणूस की हाय की नाही म्हटलं का बरं मला फोन करा काय काय काहीच नाही का रे? जमलं जमलं <laughs> जमलं. अक्का चांगली भडकली, अरे चांगला भडकावटी अक्का प्रियाच्या घरात. पाहा ना तुम्ही आता माझ्या बहिणींना भावांना सगळ्यांना पहा तुम्ही आता. मस्त मस्त मजा येते उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचा भाग पाहायला विसरू नका बरं. हम्म, उद्या मस्त अपमान होते आता प्रियाच्या भावाचा, घोर अपमान. हा, आमची गंगा अक्का काही कमी नाही आहे की, लय डेंजर बाई आहे ते. मग नाही तर काय, थोडं चिमटे राहावं लागते थोडासा फक्त, अशी थोडी नाचायच लागते जरा. <laughs> जमलं की नाही? तर उद्याचा भाग नक्की पहा आणि ज्यांना ज्यांना सबस्क्राईब नसेल केलं त्यांना त्यांना सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करा. तर उद्या नक्की भेटू. हा, उद्याचा भाग पाहायला विसरू नका.